नमस्कार, मी सौरभ नाईक. आपण पाहताय tv9 marathi. सकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आणि आता ह्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपल्या हाती येते. अकोल्यात सेंट्रल बँकचे ATM फोडलं गेलेलं आहे आणि अकोल्यातील कापसली जिल्ह्यातली ही घटना आहे. चोरट्यांनी संपूर्ण ATM रिकामी केलेलं आहे आणि चोरीची जी घटना आहे ती CCTV मध्ये कैद झालेली आहे आणि याबाबत पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आहे अकोल्यामधून. अकोल्यात सेंट्रल बँकेचे ATM फोडलेलं आहे. आपले प्रतिनिधी गणेश सोनावणे आपल्यासोबत आहे. गणेश, काय सांगाल याबाबत? ATM फोडल्याची बातमी आपल्या हाती येते.
हा सौरभ, आता थंडी दिवस आहे आणि जो सुमसाम राहतो याचा फायदा जो चोरट्याने घेतलेला आहे. अकोल्यापासून जे आहेत पातूर रोड असलेलं कापशी गाव आहे, कापशी गावामध्ये सेंट्रल बँकेचं ATM आहे. ते ATM अक्षरशः चोरट्याने रात्री फोडलेलं आहे. त्यातून जे आहे 10 लाख रुपये त्यांनी कॅश काढल्याची त्यांनी सध्या माहिती येते आहे. पण अक्षरशः त्यांनी ATM फोडून पूर्ण खाली केलेला आहे. त्याची CCTV footage police तपासच करत आहे की चोरटे नेमके कुठे आहेत, काय कसे कसे फोडलेलं आहे. आता ते पोलीस तपास करत आहे. पण नेमकं ह्या ज्या घटना मोठ्या प्रमाणात वाढ होत्या, कारण काही दिवसापूर्वीही अशीच घटना घडली, पण ते अजून चोरटे काही सापडलेले नाही आहेत आणि सध्या पोलीस तपास करत आहे. पण या घटनेमध्ये वाढ होते, पण याच्यामध्ये कुठे ना कुठे पोलिसांनी आणि बँकेत थोडंसं प्रोटेक्शन घेण्याची आवश्यकता आहे. हा सौरभ.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद गणेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहू शकतोय अकोल्यातली ही मोठी घटना.